स्ट्रॉंग भूमिका काँग्रेसची असणार.
महाविकास आघाडी की काँग्रेस स्वबळावर लढेल?
महाविकास आघाडी झाली तर आम्हाला आनंदच आहे. आम्ही महाविकास आघाडीसाठी आमचे हात पुढेच आहेत. परंतु जरी महाविकास आघाडी जरी नाही झाली तरी काँग्रेसचे आज इच्छुक उमेदवार जिथे फोन करून जवळजवळ कमीत कमी शंभर लोक आज इथेशी आता एक अर्धा तासानंतर शंभर उमेदवार इथे काँग्रेस पक्षातर्फे उमेदवारी भरण्यासाठी इथे फॉर्म वगैरे सगळे आणून माझ्याकडे सगळी तयारी झालेली आहे. जे असेल शेवटी मला संघटना पक्ष महत्वाचा आहे, पक्षाच्या हिशोबाने आम्ही लढणार. आघाडीचा धर्म असेल, आघाडी आम्ही करण्यासाठी आम्ही तयार आहोत. आणि जर योगायोगाने काही कुठल्या गोष्टी नाही झाल्या तरी काँग्रेस स्वबळावर लढण्याच्या पूर्ण ताकदीनिशी तयार आहे.
महाविकास राज ठाकरेंना आघाडीत घेण्यासाठी विरोध होता. भूमिका काय असणार? जर दोन ठाकरे बंधू एकत्र आले तर तुम्ही
संघटनेने आपण बघितलं असेल, संघटनेने काही ठिकाणी स्थानिक लेवलला अधिकार दिलेले आहेत. ते स्थानिक लेवलला जे योग्य वाटेल त्यामुळे सर्व पक्ष मिळून एकत्र ज्या गोष्टी होतील, स्थानिक आघाडी, स्थानिक विषय, कारण की आज आपण बघितलं असेल महापालिकेची अवस्था, खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे आहे. स्मार्ट सिटीच्या नावाने जिथे गोंधळ आहे, अनेक रस्त्यात किती काय परिस्थिती झालेली आहे. यामुळे आम्ही सर्व सर्व अनेक पक्षाचे इतर मंडळी एकत्र येऊन निश्चित हे जे काहीतरी कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये बदल घडवण्यासाठी आम्ही निश्चित एक एकत्र येण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू.
मनसेला सोबत घ्याल तुम्ही?
बघूया इथली स्थानिक परिस्थिती, अजून आम्ही चर्चा आत्ताशी सुरुवात करणार आहोत. आत्ताशी आमची आता जिल्ह्याची माझ्यावर आत्ता दोन दिवसापूर्वी जबाबदारी दिली. आम्ही काही चर्चा जनतेशी पण विचारणार, जनतेला काय हवं आहे, कारण शेवटी जनता जनार्दन ही आपली आहे आणि जनता जनार्दन जे आपल्याला आशीर्वाद देतील त्या जनता जनाच्या आशीर्वादानेच आपण करणार आहोत. जनतेचा पण आम्ही कौल विचारणार आहोत, आम्ही जनतेमध्ये पण जाणार आहोत, बाबा आम्ही असं केलं तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे जनताने जर आदेश दिला तर आनंद वेल अँड गुड आहे.